Hello, good morning, नमस्कार सर्व ताईंना. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे गोकुळाष्टमी. तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ना काल मिस्टरांनी न्यू फोन घेतलेला आहे, तर मी पहिल्यांदा आज त्याच्यामध्ये ब्लॉग शूट करत आहे. तर खूप खूप छान क्लॅरिटी येत आहे, खूप भारी वाटत आहे मला. पण हा मोबाईल ना मिस्टरांना घेतलेला आहे, तो काही माझ्यासाठी नाही आहे. म्हणून म्हटलं की आज पहिला ब्लॉग त्यांच्या मोबाईलमध्ये शूट करून टाकूया. तर म्हणून मी त्यांच्या मोबाईलमध्ये शूट करते आहे. तर ना माझी सकाळची सर्व काम आवरून झालेली आहेत. तर आज असतो मिस्टरांचा उपवास शनिवारचा. तर मी नाश्त्यासाठी ना सकाळी पोहे बनवलेले आहेत. तर आता गौरी ना इथं नाश्ता करत आहे.
या सर्वांनी नाश्ता करायला. पोहे खाते मी.
तर ना 2 दिवस ना आमच्या घरात कलरिंगचं काम सुरू होतं, त्याच्यामुळं घरात खूप पसारा झाला होता. त्याच्यामुळं काल काही ब्लॉग आलेला नाही आपला, शूट केलेला नाही आहे मी. तर थोडीफार तयारी झालेली आहे माझी. तर घराचं कलर काम करायला काढल्यामुळं ना घरात खरंच खूप खूप हे झालेलं आहे, भांडी वगैरे सर्व धूळ वगैरे झालेली आहे. ती काय मी हळूहळू स्वच्छ करीनच, पण त्याच्यामुळं ना थोडेसे ब्लॉग मागं पुढं होतील. तर आता चला, आता नवीन फोनमध्ये ब्लॉग शूट करते मी आज. चला तर मग. तर मी माझं देवघर ना इथं टीपॉयवर ठेवलेलं आहे. तर देवघर स्वच्छ पुसून सगळं मी फोटो वगैरे स्वच्छ पुसून इथं लावलेले आहेत तसे. आता जे काही देव आहेत माझे पितळी मूर्त्या देवांच्या, ती स्वच्छ घासून मी किचन ओट्यावरच ठेवलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये ना सगळे ग्रंथ आहेत माझे, ह्या ट्रेमध्ये, ह्या बॉक्समध्ये महाराजांची वस्त्र वगैरे ठेवलेले आहेत. तर ना आता मंदिर पूजा केल्यानंतर अजून मी परत तुम्हाला दाखवेनच. तर सर्व देव मी इथं एका ताटात धुवून घेतलेले आहेत, पितांबरी लावून स्वच्छ घासून घेतले, परत चांगल्या पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि आज गोकुळाष्टमीनिमित्त श्रीकृष्णांना तुळस व्हायची असती, तर ती तुळससुद्धा मिस्टरांकडून मी तोडून घेतलेली आहे. इथं सगळे माझे देव सगळे किचनवर मी घासून ठेवलेले आहेत. तर आता छान असं देव वगैरे मी मंदिरामध्ये ठेवून घेते, मस्त पूजा वगैरे करते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर मंदिर, फोटो सर्व मी स्वच्छ पुसून आधीच घेतलेलं होतं. तर आता मी जिथल्या तिथं जे देवांची मी जशी मांडणी करते तशी मांडणी करून घेतलेली आहे. फोटोंनासुद्धा हळदी कुंकू अष्टगंध लावून छान अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि हो, आज जास्तीची फुलं नव्हती, कारण काल मार्केटला नाही जमलं जायला. आणि ना आज गोकुळाष्टमीनिमित्त मस्त असं महाराजांना छान छान अशी मोरपंखवाली मी टोपी घातलेली आहे. वस्त्र छान असं हिरव्या कलरचं त्यांना घातलेलं आहे. खूप खूप छान दिसतं ते वस्त्र आणि जी टोपी आहे ती. तर आजची ही सुंदर अशी पूजा.
खरं तर रात्रीच श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, पण मला ते नाही करायला जमलेलं, कारण घरात खूप पसारा होता आणि काहीच तयारी केलेली नव्हती. म्हणून मी मंदिरातच आज छान असं त्यांना अभिषेक वगैरे घालून तुळशीपत्राचा वगैरे वाहून छान अशी पूजा करून घेतलेली आहे. खरं तर करायला पाहिजे होतं, पण मग नाही जमलेलं. गेल्या वर्षी मी छान अशी पूजासुद्धा केली होती पाळणा वगैरे करून, पण यावर्षी नाही जमलं.
तर मिस्टर आता चाललेले आहेत बाहेर, थोडंसं गॅसचं काम करायचं आहे आणि जो काल नवीन मोबाईल घेतलेला आहे त्याच्यामध्ये थोडेसे ॲप घ्यायचे राहिले आहेत, तर थोडासा डाटा वगैरे इकडे ट्रान्सफर करायचा आहे, काय तर आहे त्यांचं काम असं बोलत आहेत, ते चाललेत आता बाहेर. आणि हो, मिस्टरांनी आज सुट्टी घेतलेली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला आज ते व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर चला आपण मिस्टर आल्यानंतर भेटूया, कारण हा मोबाईल आता त्यांचा आहे, सो तो मोबाईल घेऊन चाललेले आहेत. तर भेटूया आपण नंतर.
तर मिस्टरांनी बघा हा ओप्पोचा फोन घेतलेला आहे. खूप खूप छान आहे आणि क्लॅरिटीसुद्धा खूप छान आहे.
तर गौरी बघा इथं छान असं जेवते. गौरी बाळा इकडे बघ ना, इकडे जेवते.
तर मला मस्त असं तिखट चमचमीत आणि बाहेरची टेस्टी खाण्याची खूप इच्छा झाली होती. तर मग मिस्टरांचा होता उपवास, तरीसुद्धा मिस्टर बोलले की आपण बाहेरनंच मागवूया जेवण. तर मस्त असतं पनीर कोल्हापुरी, बटर रोटी, मसाला पापड वगैरे मागवलं होतं आणि राईस तर काही मी घरातलाच बनवला होता. मस्त असं तिखट चमचमीत खायची आज लई इच्छा झाली होती म्हणून मागवलेलं आहे. तर असो इथं गौरी वगैरे जेवण करत होती, कारण आम्हाला वेळ होता जेवायला, कारण मिस्टरांचं ना थोडंसं वाचन बाकी होतं. तर गौरी जेवते.
तर छान असं आता आम्ही जेवण करतो, या तुम्ही पण सर्व जेवायला. तर नवीन मोबाईलमधला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओची क्लॅरिटी वगैरे, आवाज वगैरे कसा आलाय काय माहिती, आता मी पण उद्या बघेनच. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.